कालच ते परवा दिवशी कॅबिनेट मीटिंग चालू होती कॅबिनेट मिटिंग मध्ये त्यांचा आमची प्री कॅबिनेट होती अक्षरशः त्यांना खोकला त्यांचा घसरायला अक्षरशः दुखत होता आणि डायरेक्ट कॅबिनेट मिटिंगवरनं ते डायरेक्ट आराम करण्यासाठी गेले औषध उपचार डॉक्टरकडे गेले आणि त्यावेळेस त्या दिवशी तर प्रवेश खूप मोठ्या लोकांचे प्रवेश नांदेड भागातले होते परत त्याला जो तादान हजर राहता आलं नाही संध्याकाळची आमची दर मंगळवारी खूप महत्वाची बैठक सगळ्या आमदारांची सगळ्या मंत्र्यांची असते त्या बैठकीला पण दादा हजर राहता आलं नाही आणि त्यानंतर दुसऱ्या दोन दिवसानंतर मला वाटतं काल गुरुवारी मंत्रालयात होते दादा दादाला जायची गरज नाही आपल्या सर्वांना माहिती आहे की ऑगस्ट महिन्यामध्ये आणि आता सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टी साधारणतः आपल्या एकोणतीस जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि त्याच्यामुळे साधारणतः प्राथमिक अंदाजानुसार आणि काल पण मला वाटतं सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा इतर जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस हा झालेला आहे कालच्या आकडेवारीनुसार साधारणतः अडतीस लाख सत्त्याऐंशी हजार जवळजवळ एकोणचाळीस लाख एकर क्षेत्रावर शेतकऱ्यांच्या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान हे संपूर्ण राज्यामध्ये झालेलं आहे शेवटी हे निसर्गाचं संकट आहे त्यामुळे संकटाला तर सगळ्याला आपल्या शेतकऱ्यांना सामोरं गेलंच पाहिजे अनेक शेतकऱ्यांना नुकसान अतिवृष्टीमुळं त्या सर्व शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे हे करण्याचे आदेश राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री महसूल मंत्री आम्ही सर्वांनी निश्चित प्रकारे दिलेले आहेत त्यामुळं पंचनाम्याचं काम खूप मोठ्या प्रमाणामध्ये महसूल आणि कृषी विभागाच्या माध्यमातून आज उपराष्ट्रपती यांचा शपथविधी सोहळा आहे सगळ्या पक्षांच्या एनडीएच्या पक्षांच्या अध्यक्षांना बोलावलेला आहे आपल्यासारखे पटुल पटेल जाणार आहे त्या ठिकाणी प्रत्येक पक्षाचा विषय असतो कार्यक्रम असतील किंवा त्यांचे शेवटी प्रफुल पटेल साहेब तटकरे साहेब आणि आमच्या पक्षाचे खूप मोठे नेते तिघांनी विनिमय करून ठरवला असेल आणि त्यामुळे प्रफुल पटेल साहेब हे शपथविधी सोहळ्यासाठी जाणार आहे काही क्षणाबाई यांनी सांगितलंय की ज्या पद्धतीनं राजकारण सुरू आहे साखरेच्या संदर्भात आणि उपशा संदर्भात अजित पवार हे ऊस दर धोरण समितीचे अध्यक्ष आहेत आणि साखर कारखाना त्यांचा आहे त्यामुळे ते अध्यक्ष का झाले असे त्यांच राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि साखर धंदेच्या संदर्भामध्ये किंवा जे साखर कारखाने असतील किंवा झेरमोन असतील किंवा शेतकरी असतील दादा पहिल्यांदा शेतकरी आहेत निश्चित प्रकारे दादांच्या माध्यमातून उलटा चांगल्या प्रकारचा न्याय राज्यातील एक मिळण्यासाठी होईल जनांग पाटील आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये शब्दिक कुठलेही दिसत आहे त्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून एकमेकांवर पलटवार सुरू आहे सगळ्या घडामोडी सुरू आहे आणि एका ओबीसी व कार्यकर्त्यांनी आमदार त्या लागून मध्ये तिथे भुजबळ पण भेटायला वाद तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की शंभर टक्के ओबीसी आणि मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात आपल्याला माहिती आहे की आरक्षण झालं सरकारने सरकारची भूमिका एकच आहे की मराठा समाजावरती पण अन्याय झाला नाही पाहिजे कुबी समाजावरती पण अन्याय झाला नाही पाहिजे आणि आता निश्चित प्रकारे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब एकनाथजी साहेब अजितदादा पवार साहेब योग्य तो मार्ग काढतील पण ही गोष्ट निश्चित प्रकारे खरी की या बाबतीमध्ये कोणीच मला वाटत असं वाद हा एकमेकात लावू नये आणि कुणीच कुणाचं त्या बाबतीमध्ये तुम्ही जे म्हणतात त्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांनी भूमिका त्यांची स्पष्ट केली आहे तर ओबीसी आणि त्यामुळे दोघांना भूमिका आहे राज्य सरकारची आहे हैदराबाद गॅझेटच्या विरोधात तीन याचिका हायकोर्टामध्ये दाखल झालेल्या आहे काय वाटतं एकूणच राज्य सरकार ची भूमिका आहे ती ओबीसीचं नुकसान होणार नाही राज्य सरकारची भूमिका पहिल्यांदाच आपल्याला स्पष्ट केली की या बाबतीमध्ये मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजाचं आरक्षण नुकसान होणार नाही ही भूमिका राज्यांच्या प्रमुखाच्या असल्यामुळे या बाबतीमध्ये सर्वांनी निश्चित राहते